सगळं मराठा आंदोलन सध्या मुंबईमध्ये चालू असताना तिकडे नागपूरमध्ये राज्याच्या उपराजधानीमध्ये राष्ट्रीय OBC महासंघाच्या साखळी उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. या आंदोलनाकडे सुद्धा संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. जर मराठा समाज OBC मधून आरक्षण मागत असेल तर ओबीसींची भूमिका नेमकी काय असेल याकडे लक्ष आहे. आरक्षणाच्या संरक्षणासाठी हे साखळी उपोषण सुरू करण्यात आले. जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला OBC प्रवर्गातून आरक्षण द्यावं या मागणीकरता इकडे मुंबईमध्ये आझाद मैदानावर उपोषण सुरू केलंय. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं जाऊ नये यासाठी राष्ट्रीय OBC महासंघानं नागपूरमध्ये संविधान चौकामध्ये साखळी उपोषण सुरू केलंय आणि OBC साखळी उपोषणाच्या 2 दिवसामध्ये अनेक प्रमुख राजकीय पक्षाच्या नेत्यांनी उपस्थिती लावली. राष्ट्रीय OBC महासंघानं सरकारकडून पुन्हा एकदा लेखी आश्वासन मागितलेलं आहे. तर अशा प्रकारे आता OBC समाज सुद्धा चांगलाच आक्रमक झालाय. तर जालन्यामध्ये इकडे अंतरवाली सराटीमध्ये जे जरांगेंचं मुख्य गाव आहे त्या अंतरवाली सराटीमध्ये OBC आता उपोषण करणार आहेत. जरांगेंच्या मुंबईतल्या आंदोलनाच्या विरोधात ओबीसींचं हे उपोषण अंतरवाली सराटीमध्ये सुद्धा आता सुरू होत आहे आणि OBC नेते Prakash Shendge या संदर्भातली घोषणा केली आहे. आजपासून ओबीसींचं हे अंतरवाली सराटीमध्ये उपोषण असणार आहे, त्यामुळे उपोषणाला उपोषणानं दिलं जाणारं हे उत्तर असणार आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर चर्चा करण्यासाठी OBC नेते Prakash Shendge आपल्याबरोबर जोडले गेलेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय नेमकी त्यांची भूमिका आहे आणि यापुढची नेमकी रणनीती OBC समाज कशा प्रकारे आखणार आहे. Prakash Shendge आपल्याबरोबर थेट जोडले गेलेत. नमस्कार शेंडगेजी, एकंदरीतच अंतरवाली सराटीमध्ये सुद्धा आपण आता उपोषण करणार असल्याचा निर्धार केला, तशी तुम्ही घोषणा केलेली आहे. मुंबईचे सध्या तुम्ही आता हाल पाहत असाल, मुंबईकरांना, सामान्य मुंबईकरांना रोजचा प्रवास करणं कठीण झालेलं आहे. एकंदरीतच मुंबई जाम करण्याचा सुद्धा हा सगळा प्रकार आता दिसून येतोय. एकतर तुम्ही या सगळ्या घडामोडीकडे कसं पाहतात, त्यानंतर आपण तुमच्या उपोषणाच्या घोषणेकडे येऊया.
एकंदरीत मराठा आरक्षणाचं जे आंदोलन सुरू आहे त्याचं चित्र पाहता हे जे आंदोलन जे आहे हे फक्त ओबीसीतूनच आरक्षण मिळावं या मागणीसाठी आहे. जरांगेंच्या आतापर्यंतच्या मागण्या प्रत्येक आंदोलनामध्ये त्यांच्या मागण्या बदलत राहिलेल्या आहेत. ह्याही आंदोलन मागणी बदलली त्याने. यापूर्वी सरसकट होती, या त्यानंतर ह्याच्यात केली, त्यानंतर आम्हाला सगळे सोयऱ्याचा GR काढा, अशा मागण्या बदलत चालल्या. आज सुद्धा त्यांनी आता सरसकटची मागणी सोडून दिलेली आहे. मग आता आंदोलन सरसकटसाठी चालू केलं होतं, मग आता सरसकटची मागणी आता सोडून दिलेली आहे. मग फक्त कुणबी दाखले फक्त आता शिल्लक राहते तर त्यांना मिळता येत आहेत. शिंदे समितीने सगळे GR काढलेले आहेत, आदेश काढलेले आहेत, तहसीलदारांना असे आदेश दिलेले आहेत. आणि त्यामुळे आता आंदोलन कशासाठी तर चाललंय आम्हाला कळत नाहीये. पण जरी त्यांचं आंदोलन सुरू असलं तरी आमचंही आंदोलन जे आहे ते या महाराष्ट्रामध्ये आता सुरू होत आहे. आज अंतरवाली सराटीमध्ये OBC बांधव आज तिथे त्या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे. त्या आंदोलनाचा वाढता पाठिंबा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. हजारो OBC बांधव त्या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि ते आंदोलन तितक्या ताकदीनं मराठवाड्यातील OBC बांधव करणार आहेत. आज दुपारी 3 वाजता आम्ही महाराष्ट्रातील प्रमुख OBC नेत्यांची बैठक या ठिकाणी बोलवली आहे आणि त्याच्यामध्ये हे आंदोलन जे आहे राज्यभर कसं तीव्र करता येईल आणि ह्या आंदोलनाला कसं उत्तर देता येईल याची रणनीती जी आहे ती आज आम्ही सगळे नेते मंडळी, भुजबळ साहेब आज आमच्या बैठकीचं नेतृत्व करत आहेत आणि आज आम्ही त्याबाबतचा निर्णय जो आहे तो 3 वाजताच्या बैठकीत आम्ही करू.
बरं, आपण अंतरवाली सराटीमध्ये जिथे मनोज जरांगेंच्या उपोषण आपण नेहमी पाहत असतो, अशा अंतरवाली सराटीमध्ये उपोषण करणार असल्याची आपण घोषणा केली, ही नेमकी काय रणनीती आहे? का तुम्ही अंतरवाली सराटी हे गाव निवडलेलं आहे?
तेव्हा अंतरवाली सराटी या गावामध्ये मेजॉरिटीने OBC समाज राहतो. जरांगेंच्या आंदोलनाला तिथल्या OBC समाजाने पाठिंबा दिला होता. आता आज OBC बांधव त्या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत आणि त्या भागातले सगळे OBC बांधवांचा पाठिंबा मिळणारच आहे. पण पोलिसांनी कालपासून तिथं जी दहशत माजवलेली आहे तिचा आम्ही निषेध करतो. काल 100 पोलीस त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी दमदटा करत होते OBC बांधवांना, पण त्या धमक्यांना भीक न मागता आज OBC बांधव त्या ठिकाणी उपोषण त्या ठिकाणी गावामध्ये सुरू केलेलं आहे.
बरं, आता तुमची 3 वाजताची जी बैठक असणार आहे, काय नेमकी या बैठकीची रणनीती असणार आहे? या बैठकीमध्ये जे आता मनोज जरांगेंच्या मागण्या आहेत, आता सरकारकडून प्रस्ताव सुद्धा जाण्याची शक्यता आहे, काय या दृष्टीने नेमकी रणनीती आखली जाणार आहे? कारण OBC समाज कशा पद्धतीनं या मराठा आंदोलनाला उत्तर देणार आहे?
हे पहा, आजची बैठक जी आहे त्याविषयीच निर्णय आम्ही घेणार आहोत की जर हे आंदोलन जे आहे महाराष्ट्र शासनानं हे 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 थांबवलं नाही आणि जर ओबीसीतूनच आरक्षण देण्याचा प्रयत्न महाराष्ट्र शासन केला तर महाराष्ट्र शासनाला इशारा सुद्धा आजच्या बैठकीत आम्ही देणार आहोत की कुठल्याही परिस्थितीत OBC आरक्षण धक्का लागता कामा नये. devendra fadnavis साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला मुळी धक्का लागू देणार नाही. विधानसभेमध्ये त्यांनी या OBC आरक्षणामध्ये आम्ही वाटेकरी होऊ देणार नाही असाही शब्द त्यांनी दिलेला आहे. उद्धव साहेब ठाकरेंनी आम्हाला शब्द दिलेला आहे, पवार साहेबांनी शब्द दिलेला आहे, सगळ्या नेत्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. त्यामुळे आम्हाला पूर्ण विश्वास आहे की हे महाराष्ट्र सरकार जे आहे ओबीसीच्या आरक्षणाला मुळी धक्का लागू देणार नाही. हे गोरगरिबांचं आरक्षण आहे, भटक्या विमुक्तांचं आरक्षण आहे, त्यांच्या मुलांचं भविष्य जे आहे ते हिसकावून घेण्याचा हा दंडुकेशाहीचा प्रकार जो आहे याला OBC मुळीच भीक घालणार नाही आणि तितक्याच ताकदीनं OBC हा या राज्यामध्ये आंदोलनामध्ये उतरल्याशिवाय राहणार नाही.
बरं, पण म्हणजे आंदोलन करण्याचं आपली काही स्ट्रॅटेजी असणार आहे का? कारण आंदोलनाला आंदोलनानं उत्तर देणं ही आता एक प्रकारे परंपरा झाली, तर तुम्ही तसं काही मोठं आंदोलन उभारण्याच्या बेतात आहात का? कारण साखळी उपोषण सुरू आहे, अंतरवालीत आपण उपोषणाला लोकांना तिकडे ते बसलेले आहेत, तर आता आंदोलन करण्यात येणार आहे का, जसं मराठा आंदोलन होत आहे तसं?
तर कसं आंदोलनाला उत्तर आंदोलनाला द्या, आंदोलन द्यावं लागेल, कारण आंदोलनाची भाषा सरकारला कळते. आम्ही आतापर्यंत शांत होतो, पण आता जर हे आंदोलन आणखीन तीव्र होत असेल आणि सरकार त्या दबावाला बळी पडत असेल, तर OBC का घरात शांत बसायचं का? OBC ना रस्त्यावर उतरावंच लागेल, नाहीतर त्यांच्या मुलाबाळांचं भविष्य जे आहे या महाराष्ट्रामध्ये गुलामगिरी पत्करावं लागेल गावागावामध्ये.
पण एकंदरीत आत्ताचं जे आंदोलनाचं स्वरूप आहे, आज चौथा दिवस आहे आणि आज तर आणखी मराठा आंदोलनकर्ते वाढलेले आहेत मुंबईमध्ये. आज मुंबईमध्ये दक्षिण मुंबई विशेषतः ठप्प झाल्याचं आपण पाहिलं, रस्ते वाहतूक बदलली, रेल्वे स्थानकांवर गर्दी आहे. तेव्हा आंदोलनं जर अशीच होत राहिली तर नेमकं काय करायचं सामान्य जनतेनं, असा सुद्धा खरं तर प्रश्न आहे. त्यामुळे काय ह्या दृष्टीनं आपण विचार कराल?
आता महाराष्ट्र शासनाने त्यांना परवानगी दिलेली आहे, त्यामुळे त्यांनी ही सगळी व्यवस्था जी आहे, ही सगळी नियोजन महाराष्ट्र शासनाच्या आधीच करणं आवश्यक होतं. कारण हे आंदोलन जे आहे हे आंदोलन काय छोटं आंदोलन होणारच नव्हतं, हे मोठंच आंदोलन होणार होतं. त्यामुळे याची तयारी जी आहे ती महाराष्ट्र शासनानं करायला पाहिजे होती, किंवा महाराष्ट्र शासनाचा अंदाज चुकला असेल असंही आम्हाला वाटतंय.
म्हणजे महाराष्ट्र शासनाचं नियोजन चुकलं, अंदाज चुकला आणि एकंदरीतच हे आंदोलन ज्या पद्धतीनं सध्या मुंबईमध्ये मराठा आंदोलक अधिक आक्रमक झाले, संपूर्ण रस्त्यावर वेगवेगळ्या ठिकाणी फिरतायत, जागा चौक जाम करता आहेत, वाहनं थांबवतात, तर हे आंदोलन निसटतं आहे जरांगेंच्या हातून किंवा हे आंदोलन थोडंसं नेतृत्वहीन होत चाललंय असं आपल्याला वाटतंय?
हे पहा, हे जे आंदोलन जे आहे हे आंदोलन शैक्षणिक आणि मागासवर्गीयांच्या ज्या काही योजना आहेत त्याच्यासाठी नाही आहे, त्या मागण्यासाठी नाही आहे. कारण ते ऑलरेडी त्यांना मिळालं आहे, त्यांना SEBCचं आरक्षण मिळालेलं आहे 10%, EWSचं 10% पैकी 8.5% मिळालेलं आहे, ओपन मधलं सुद्धा आरक्षण मिळालेलं आहे आणि 58 लाख कुणबी दाखले जे आहेत त्यातलं सुद्धा आरक्षण. म्हणजे हा महाराष्ट्रातला मराठा समाज 4-4 आरक्षण घेत आहे आता सध्या. मग आता आणखीन काय पाहिजे? हे आंदोलन कशासाठी सुरू आहे? सगळ्या जागा त्यांच्या भरल्या जातात, शैक्षणिक सुविधा दिल्या जात आहेत, सारथीला भरीव निधी दिला जातो आहे, 13,000 कोटी रुपये अण्णासाहेब पाटील महामंडळामार्फत सगळ्या मराठा युवकांना दिलेले आहे, वाटप झालेलं आहे, बिनव्याजी कर्ज दिलं आहे. OBC ना काय मिळालं या महाराष्ट्रामध्ये? त्यामुळं OBC ना आता त्यांच्या मागण्यासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाहीये.
गेल्या 4 दिवसांपासून मराठा आंदोलक आपल्या भूमिकेवर ठाम आहेत आणि ठिय्या मांडून मुंबईमध्ये बसलेले आहेत. खरं तर अजूनही सरकारचं, महाराष्ट्र शासनाचं दुर्लक्ष याकडे होतं आहे का आणि हे आंदोलन हाताळण्यामध्ये महाराष्ट्र सरकार कुठेतरी अयशस्वी होतं आहे का असा सुद्धा सूर उमटला जातोय. आपल्या सुद्धा प्रतिक्रियामधून तसं दिसतंय. काय नेमकं तुमचं यावर म्हणणं आहे?
तर कसं आहे, हे आंदोलन जे आहे त्याला घटनात्मक काही आधार नाहीये, कायद्याचा आधार नाहीये आणि सामाजिक न्यायाचा सुद्धा आधार नाहीये. कारण सुप्रीम कोर्टाने क्लिअर कट सांगितलेलं आहे की जयश्री पाटील विरुद्ध महाराष्ट्र शासन मुख्यमंत्री या केसमध्ये सुप्रीम स्पष्ट केलेलं आहे की मराठा हा कुणबी नाही आणि मराठ्यांना कुणबी म्हणून आरक्षण देता येणार नाही. मागासवर्गीयांचे जे काय निकष आहेत ते मराठा समाज पूर्ण करत नाही, त्यामुळं कुणबी म्हणून सुद्धा नाही आणि मराठा म्हणून सुद्धा मागासवर्गीय असल्यामुळे मराठा म्हणून सुद्धा आरक्षण त्यांना देता येत नाही. हे स्पष्ट केलेलं आहे सुप्रीम कोर्टाने. आणखीन कुठले निर्णय व्हायला पाहिजेत? आता ह्यांना सुप्रीम कोर्टात निर्णय मान्य करायचे नसतील, पण शेवटी कायदा व्यवस्था जी आहे कशी सांभाळायची सरकारनं बघितलं पाहिजे ना.
मग सरकार हे सगळं आंदोलन अशा पद्धतीनं अजूनही कुठल्याही प्रस्ताव व्यवस्थित पाठवले जात नाही. आरक्षण समिती उपसमितीचे काल लोक येऊन भेटून गेले, फक्त प्रस्ताव पाठवले जातात, थोड्या चर्चा होतात, मात्र अजून तोडगा दृष्टिक्षेपात नाहीये. तर आता हे कुठल्या टप्प्यावर आहे आणि कशा पद्धतीनं पुढे जाईल असं आपल्याला वाटतंय?
नाही, कसं आहे, सरकार आता माझ्या मते हतबल झालेलं दिसत आहे. त्या शेवटी कायदा सुव्यवस्था याचं पालन करणं हे सरकारचं काम आहे, घटनात्मक त्यांचं काम आहे. आणि ह्या ज्या मागण्या ज्या आता होत आहेत जरांगे पाटलांच्याकडून, त्याला घटनेला मुळीच आधार नाहीये, हे सरकारलाही कळून चुकलेलं आहे. काल चंद्रकांत दादांची भूमिका जी आलेली आहे की मराठा समाज मागासला नाहीये असं सरकारचे मंत्री म्हणतायत, पण तरी सुद्धा दंडुकीशाहीवरती आम्ही आरक्षण घेणारच आहोत. आपल्या माहिती सांगतो की राजस्थानमध्ये गुज्जर समाजाने आंदोलन केलंय शेड्यूल ट्राईबच्या मागणीसाठी, 550 लोक बळी गेले, हजारो ट्रेन जाळल्या गेल्या तिथं, हजारो कोटी नुकसान झालं, पण आरक्षण मिळालं नाही.
जी.
हे आरक्षण जे आहे OBCतलं, हे घटनात्मक आरक्षण आहे, हे सामाजिक मागासलेपणाचं आरक्षण आहे. 5 लाख घेऊन आंदोलन केलं, 10 लाख घेऊन आंदोलन केलं म्हणून आरक्षण मिळेल इतका साधा सोपा मार्ग हा नाहीये. किंवा बस जाळली किंवा ट्रेन जाळली म्हणून आरक्षण मिळालं असंही होत नाहीये. आणि सातबारा आहे, सातबारा शेतकऱ्याचा सातबारा असला म्हणून तो कुणबी, म्हणजे अख्खा देश कुणबी करायचा आहे का यांना? अख्ख्या देशाला OBCचं आरक्षण घ्यायचं आहे का? ते काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? OBCने किती सहन करायचं आहे?
बरं, आज आपली बैठक अत्यंत महत्त्वाची आहे. OBC संघटनांचे अनेक महत्त्वाचे नेते येतील. कोण कोण या बैठकीला येणार आहे या संदर्भातली काही माहिती सर?
या बैठकीला महाराष्ट्रातलं आम्ही प्रमुख सगळ्या नेत्यांना बोलवलं आहे. समता परिषदेचे कार्यकर्ते येत आहेत, OBC जनमोर्चाचे कार्यकर्ते येत आहेत, त्याचप्रमाणे राष्ट्रीय OBC महासंघाचे सुद्धा कार्यकर्ते त्यांनाही बोलवलेलं आहे. सगळ्या छोट्या मोठ्या संघटनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना आज आम्ही बोलवलेलं आहे. आणि आजची बैठक जी आहे ही आजची बैठक निर्णायक असेल आणि ह्याच्यामध्ये आमचा पुढील आंदोलनाची दिशा जी आहे आजच्या बैठकीत नक्कीच आम्ही ठरवू.
ठीक, Prakash Shendge आपण Zee 24 तास बरोबर बोललात, धन्यवाद आपण या दिलेल्या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. Prakash Shendge OBC नेते आपल्या बरोबर होते आणि आज महत्त्वाची बैठक असणार आहे, त्यामुळे निश्चितच या बैठकीकडे सुद्धा संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे. ओबीसींचा आरक्षण वाचवण्यासाठी आणि ओबीसींच्या आरक्षणामधून मराठ्यांना आरक्षण नको अशा प्रकारची भूमिका मांडली जाते आणि त्यामुळे निश्चितच या संदर्भात काय नेमकी रणनीतीची बैठक असणार आहे, काय नेमकी निर्णायक बैठक आज होणार आहे हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
Zee 24.